नमस्कार मंडळी, मी घातले या नाचणे भिजत. तर त्या नाचण्यांचा उपयोग खूप असता. आपण खातो, भाकरी भाजून खातो, घावणे काढतो, मोदक बनवतो, बिस्किटा बनवतो, खूप काय काय म्हणजे असं आम्ही बनवतो नाचण्याचा. तर मी आज वेगळी तुमका recipe बनवून दाखवतलं ह्या nachnyache satu वडीची. हे नाचणे मी रात्रभर भिजत घातले, आधी स्वच्छ ते निवडून घेतले, त्याच्यानंतर 4 वेळा धुतले आणि रात्रभर हे नाचणे मी भिजत घातले. हे नाचणे बघा आता फुगले होत. आता झाली या सकाळ. तर हे मी आता सतु वडी करूच्यासाठी नाचणे हातात घेतले. तर या नाचण्यापासून आपल्या शरीराक खूप उपयोग मिळता. तर लहान मुलांसाठी म्हणा, मोठ्या माणसांसाठी म्हणा, म्हाताऱ्यांसाठी म्हणा आणि रेग्युलर आपणाक सर्वांसाठी म्हणा, हे नाचणे खूप उपयुक्त असतात. तर आपले हातपाय दुखतात किंवा कॅल्शियम कमी होता, कोण अशक्त असता, कोण आजारातून उठलेला असता, तर त्यांच्यासाठी तर ह्या नाचण्याची ना सतु वडी एकदम चांगली असता, पौष्टिक असता. तर ही ना मी तुमका आज कशी करतात ती करून दाखवते. चला, आता रात्रभर भिजलेले नाचणे मी ह्या चाळणीत ओतून घेते, म्हणजे गाळून घेऊया. पाणी वेगळा आणि हे नाचणे भिजलेले वेगळे. हे बघा, हे नाचणे मी आता हे गाळून घेतले. गाळून म्हणजे खाली त्याचा पूर्ण पाणी खाली पडला आणि वरती नाचणे रावले. तर हे नाचणे मी आता पाणी घालतलो आणि मिक्सराच्या भांड्यात एकदम बारीक वाटून घेतले. वाटून घेतल्यानंतर कशा पद्धतीत वाटून घेते ते तुमका दाखवते. हे बघा, मिक्सराक लावून मी असा बारीक ह्या वाटून घेतलं. हे बघा, असा इतक्या पातळ, इतक्याच पातळ घ्यायचा. थंड पाणी ओतून, म्हणजे अंगावर नाचणी थंड पाणी ओतायचा, वाटा आपण लावतो तसा, आणि असा बारीक वाटून घ्यायचा, म्हणजे पांढरा हे असा चीक दूध निघतला. या सतुवाना आता मी एका भांड्यावर चाळण ठेवलंय, त्याच्यात या गाळून घेऊया. हे बघा, असा ढवळून ढवळून असा गाळून घ्यायचा आणि शेवटी थोडासा भांडा धुवून याच्यात पाणी टाकायचा आणि ह्यो चोथो नंतर पिळून घ्यायचो, म्हणजे ह्याच्यात तो सगळं चीक या चाळणीतून भांड्यात जातलो त्या. हे बघा, थोडासा पाणी मी ह्या भांडा धुवून ह्याच्यात ओतून घेते.
हे बघा, मी पाणी घालून गाळून म्हणजे घेतल्यावर ह्यो असो चोथो उरता, तो सुद्धा असो पिळून घ्यायचो, म्हणजे त्याच्यातला सगळा सत्व असा कळताला पिळून घेतल्यानंतर. हे बघा असा. आणि ही रवतात ती नाचण्याची साल ही बघा, ही बघा, ही अशी फेकून द्यायची. हे बघा, हे असा मी या नाचण्याचा सतू काढून घेतलंय. असा पांढरा शुभ्र असा दूध म्हणजे चिकासारखे असा येतला आणि तो सेम असो kharvas खातत तसे त्याचे वडये पडटले. पण आपणाक ती करूची पद्धत माहिती होई ती मी तुमका ही करूची पद्धत दाखवतोय. हे बघा, पाव किलो नाचण्याच्या सतू मी एक वळा घेतलं, ह्या किसून घेतलं आणि ह्या मिक्सराक लावून ह्याचो रस काढतले आणि तो रस मी त्या सतूत घालतले. ताटाक तूप लावून ठेवतोय. ह्या तूप मी कित्याक लावून घेतलंय तर ह्या ताटात झाला काय काढतले आणि त्याचे वडये पडतले. ह्या बघा, ह्या नाचण्याचा सतू काढून घेतलंय. त्याच्यानंतर मी ओल्या नारळाचो रस घेतलं एक पेलो. हाका जितक्या गोड होया तितक्या मी गूळ घेतलंय आणि ही वेलची पावडर घेतलंय आणि ताटाक तूप लावून घेतलंय. ह्या बघा, ह्या बरा ढवळून आपण असा ओतून घ्यायचा. आपण ज्या भांड्यात करतलो त्याच्यात ह्या ओतून घ्यायचा. मी ज्या भांड्यात करतले त्याच्यात ह्या ओतून घेतलंय. त्याच्यानंतर मी ह्याच्यात घालतोय नारळाचो रस. या करताना नारळाचो रसच घालायचो, दूध घालायचं नाही. त्याच्यानंतर ह्या मी गूळ घेतलंय, त्या गूळ ह्याच्यात मिक्स करतोय. ह्या गूळ बरा मोडून घ्यायचा. ह्या गूळ विरघळाक व्हया ह्याच्यात, कारण तुम्ही जेव्हा करूक घेतालात गॅसवर किंवा चुलीवर ठेवतालात त्यावेळी गूळ पूर्ण विरघळलेला व्हया, नाहीतर ह्या गूळ तसाच रावताला, कारण पटकन ह्या सतू जाड जायत जाता आणि त्याचे गुटले बनत जातात. तर गुटली बनाक द्यायची नाही, ढवळत रावायचा सतत चुलीवर आगीवर ठेवला की. आधी गूळ विरघळून घेते मी. ह्या बघा, ह्या पूर्ण गूळ मी वितळून घेतलंय. गुळाचो खडो अजिबात ठेवायचो नाही. ह्याच्यात आता मी वेलची पावडर टाकून घेते. जर तुमका वेलची पावडर खोबरा वाटताना टाकूची असली तरी अख्खी वेलची टाकून ती वाटून घेऊक शकता, त्याचो पण सुगंध बरो येता. तर मी आता ह्या ठेवतोय चुलीवर. हे बघा, असं ठेवायचा चुलीवर.
आणि हे असा ढवळत राहायचा. आता ह्या चुलीवर ठेवल्यानंतर असा ढवळत राहायचा. तर पटकन घट्ट होण्याची शक्यता असता. पूर्ण ढवळत राहायचा, त्याची गाठ बनाक द्यायची नाही. जे गुटले ज्यावेळी जातात ते मोडून मोडून असे चमच्यान घ्यायचे. जास्त वेळ लागणार ना, पण करूक मात्र कष्ट खूप लागतं. जितके कष्ट लागतं तितक्याच शरीराक ता उपयोग असता. हे बघा, ह्या गरम झाला ना का जाड जाताला आणि त्याची गुठली बनाक सुरू होतली. म्हणान ह्या आपणाक जसं तू करूचा असता त्यावेळी जाड भांडा घ्यायचा, तळाक जाड भांडा होया, मग त्याका लागायचा नाही आणि ह्या लागाक द्यायचा नाही भांड्याक अजिबात. हे बघा, ह्याची सुरुवात झाली असा होताला. हे गाठी मोडायचे असे चमच्यान आपण जेव्हा ढवळतो त्यावेळी असे ते मोडून टाकायचे, गुटले त्याचे बनवाक द्यायचे नाही. पटकन होता करू, एकदम सोपे आपणाक करू गेला तर. हे बघा, ह्या असा तयार होता. हे बघा असा आता जास्त वेळ लागणार नाही. चुलीवर आपण जेव्हा ठेवतो ना तेव्हा जास्त वेळ लागणार नाही. आपण ढवळत राहायचा, लागाक द्यायचा नाही खाली. आणि त्या आपल्या चमच्याक बरोबर कळतला जाताला तेव्हा. मी तुमका दाखवते कसा ह्या करतो ता. याची वडी काय सुंदर लागता खाव, खरवसासारखी पडतली वडी. त्या बघा, ह्या आता तयार झाला. इतक्या असा घट्ट झाला की ह्या उतरायचा आणि ताटाक जा आपण तूप लावतो त्या ताटात ह्या काढून घ्यायचा. असा झाला ना का घाई करायची, म्हणजे त्या घट्ट होऊक द्यायचा नाही, कारण त्या ताटात पसरा वया. मी ह्या काढून घेतोय ताटात. ह्या बघा, ह्या मी आता सगळा ह्या ताटात काढून घेतलंय. ह्या आता पसरून घ्यायचा गरम गरम असताना. आपणाक जितके पातळ वडी होई ना तसा पसरून घ्यायचा, ताटभर पसरायचा ह्या. हे बघा, ह्या असं ताटभर ना पसरून घ्यायचा. हे बघा, असा मी ताटभर पसरून घेतलंय, त्याच्यावर तूप टाकलंय. तूप टाकायचा आणि पसरून घ्यायचा चमच्यान पातळ किंवा काविलट्यात. आणि ह्या अर्धो तास आता थंड होऊक ठेवायचा. थंड झाला की नंतर त्याचे वडये पडायचे, खरवसासारखे हे वडये पडतले आणि लागतले सुद्धा सुंदर. हे बघा, ताटात पसरून मी अर्धो तास थंड जाऊक ठेवलेलं, तर ह्याचे आता मी वडये कापून घेते. ह्या थंड झाला.
हे बघा कसे सुंदरपैकी मऊसूद असे खरवसासारखे ह्या सतूचे तुकडे इले. ह्याच्यात तुम्ही ना शिजवताना काजूचे गर किंवा बदामाचा काप घातला तरी चालता. यावा तर मंडळी, मी केले नाचण्याचा सतू, तर खाऊ घ्या तुम्ही पण असा करून बघा. आणि ह्यो व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.